तिच्या एका हाकेवर धावत आलेल्या क्षितिजला तिथं पाहून तिच्या मनाला काय वाटलेलं ते शब्दात सांगता येण्यासारखं निश्चितच नव्हतं. त्याने तिच्या रूममध्ये पाऊल टाकलं आणि तीही लगेचच दोघांतलं अंतर कमी करत त्याला घट्ट बिलगली. तेव्हाच तिचं ते स्वतःहून त्याला बिलगणं त्याला खूप सुखावून गेलेलं. क्षणार्धात त्यानेही तिच्या भोवतीची मिठी घट्ट केली. त्याला बिलगलेली आणि त्याच्या मिठीत शिरल्यावर खरं तर आणखीनच अनावर झालेलं तिला. ती आता स्वतःला मोकळं करत होती आणि त्याला स्वतःकडे आणखीनच खेचत होती. आपण ऐकत आहात अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात भाग 59. क्षितिजने त्या हॉटेलमध्ये येत धीरजला कॉल लावला. Hey Dheeraj, where are you? I need you as a bodyguard right now. मी आत्ता तुझ्या हॉटेलमध्ये आलोय आणि तू लगेचच माझ्यासोबत येतो आहेस. पलीकडून त्याने फोन उचलताच क्षितिज म्हणाला, सर मी आता जरा बाहेर आहे. ओके then, इथं पोहोचायला किती वेळ लागेल ते सांग. मला एक 15 मिनिट द्या, मी पोहोचतोय. Okay, I am waiting here. म्हणत क्षितिजने फोन कॉल कट केला आणि त्याची वाट पाहू लागला. आणि खरं तर क्षितिजला धीरज इतका प्रामाणिक माणूस एक बॉडीगार्ड म्हणून आणखी कोणी मिळालाच नसता. सो सध्या त्याला काही करून घेऊन जायचं असं त्याचं पक्क ठरलेलं. क्षितिजच्या एका शब्दावर धीरज काहीच वेळात त्याच्या समोर हजर झाला. सर, अचानक आहात असे? धीरज, तुला ऑलरेडी माहिती आहे माझा तुझ्यावर किती विश्वास आहे आणि आत्ता मला तुझी गरज आहे. मी समजलो नाही सर. तू मला म्हणाला होतास की तू माझ्यासाठी कधीही पुन्हा माघारी बोलावलं तर परतशील, तर आज ती वेळ आली आहे, तू माझ्यासोबत येतो आहेस. तुला एक महत्वाची कामगिरी सोपवणार आहे मी. हो, पण आत्ता लगेच कसं शक्य आहे सर? मला इथल्या सरांसोबत आधी बोलावं तर लागेल. जे काय करायचं ते कर, पण आत्ताच निघायचंय हे लक्षात ठेव. मी हवं तर त्यांना इथं तुझ्या जागेवर दुसरा बॉडीगार्ड देऊ शकतो, मग तर ठीक आहे. Please Dheeraj, try to understand. Okay, मी आलोच.
ओके, लवकर ये, क्षितीज म्हणाला आणि तो लगेचच निघून गेला. अखेर ठरल्याप्रमाणे धीरजला घेऊन मगच क्षितीज तिथून गावी निघाला अन बरोबर 2 वाजता त्याची कार वाड्याबाहेर थांबली. क्षितीज कार पार्क करून लगेचच अवनीला आवाज देतच वाड्यात धावत आला. अवनी, अवनी. अवनीला आवाज देत तो धावतच तिच्या रूमकडे गेला. त्याचा आवाज ऐकून तिच्या रूममध्ये असलेली अवनी उठली होती. इतक्यात तो रूम बाहेर आल्याचं तिला दिसलं. तिला सुखरूप पाहताच त्याच्याही आत्ता कुठं जीवात जीव आलेला आणि तिला तिच्या एका हाकेवर धावत आलेल्या क्षितिजला तिथं पाहून तिच्या मनाला काही वाटत होतं ते शब्दात सांगता येण्यासारखं निश्चितच नव्हतं. त्याने तिच्या रूममध्ये पाऊल टाकलं आणि तीही लगेचच दोघांतलं अंतर कमी करत त्याला घट्ट बिलगली. तेव्हाच तिचं ते स्वतःहून त्याला बिलगणं त्याला खूप सुखावून गेलेलं. क्षणार्धात त्यानेही तिच्या भोवतीची मिठी घट्ट केली. त्याला बिलगलेली आणि त्याच्या मिठीत शिरल्यावर खरं तर आणखीन अनावर झालेली ती ती स्वतःला मोकळं करत होती आणि त्याला स्वतःकडे आणखीन खेचत होती. हे अवनी, शांत हो बरं तू. It's okay, तू ठीक आहेस ना आता? आणि मीही आलोय ना. तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत तो तिला शांत करत होता. क्षितिज, माहितीये त्या संग्रामनेच मारलंय बाबांना. तो स्वतः म्हणाला मगाशी. किती हा नीचपणा. काय? मला वाटलेलंच त्याच्याकडून आणखी काय अपेक्षा होती. म्हणूनच तुला एकटीला बाहेर जात जाऊ नको म्हणालो होतो. पण असं का केलं असेल हो त्याने? त्यांनी काय बिघडवलं होतं त्याचं? अवनी, सगळ्या गोष्टी आपल्या हातात असतात का? आणि त्याला त्याची सजा मिळणार. मी पाहतो त्याला या सगळ्याची सजा कशी मिळत नाही. आणि आता त्याला तुरुंगात चढवला नाही तर माझं नाव क्षितिज नाही. तू शांत हो ना प्लीज. तो तिला समजावत होता आणि ती काही वेळ तशीच त्याच्या मिठीत राहिलेली अन एक क्षणाला नॉर्मल झाल्यावर त्याच्या मिठीतून बाहेर आली. सॉरी, तुम्ही जेवला नसाल ना अजून? थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येते, म्हणत ती तिथून निघू पाहणार तर त्याने तिचा हात पकडला. अवनी, it's okay, अगं राहू दे, सध्या तुझी अवस्था बघ. मी खाल्लंय थोडं बाहेर. तू बस बरं इथं थोडा वेळ, आधी तू स्वतःला नॉर्मल कर. त्याने तिला तिच्या बेडवर बसवलं आणि तो तिच्या शेजारी बसला.
आता ठीक आहेस? पाणी वगैरे हवंय? तो प्रेमाने विचारत होता, पण तिच्या तोंडून पुन्हा हुंदका बाहेर पडला. तिला बहुतेक तिच्या बाबांची आठवण तीव्रतेने छळत असावी. हे सत्य अशा प्रकारे बाहेर आलं होतं, त्यामुळे तिला ते स्वीकारायला कठीण तर जाणार होतच. अवनी, शांत हो, तो तिच्या खांद्यावर थोपटत म्हणाला. आणि हो, फार वेळ नाहीये माझ्याकडे, एक अर्ध्या तासात निघेन मी, तो मनगटावरील घड्याळात पाहत म्हणाला. काय? तुम्ही लगेच निघणार आहात का? अगं का काय, वेडी आहेस का? विसरलीस? तिथं एवढा मोठा बिझनेस माझी वाट पाहतोय. आणि माझं काय? ते काही नाही, मी नाही तुम्हाला जाऊ देणारे कुठे. मला नाही माहीत काही, मला हवे आहात तुम्ही. ती त्याला पुन्हा बिलगली. तिचं आत्ताचं ते वागणं अतिशय वेगळं होतं. ही तीच अवनी आहे का जी आधी आपल्याशी लग्न करायलाही तयार नव्हती? हा प्रश्न क्षितिजच्या मनाला छळून गेलाच. आणि आता परवावरच तर डेट आली आहे ना रजिस्टर मॅरेजची, मग का जात आहात? ती पुढं म्हणाली. अवनी, अगं अशी काय करतेस? जावं लागेल मला. आत्ता ही चालू महत्वाची मीटिंग सोडून आलोय मी, माहितीये? घरात मॉम डॅडलाही काहीच बोललो नाहीये. पण तो संग्राम पुन्हा पोलिसांच्या तावडीतून सुटला तर? तर काय? अगं इथं आर्यश आहे, विल्यम आहे, आणि हो, आता मी सोबत धीरजलाही घेऊन आलोय. तो माझ्या अगदी विश्वासातला माणूस आहे. आजपासून तो इथे तुझा बॉडीगार्ड म्हणून नेहमी तुझ्यासोबत राहील. ओके? काय? नाही नाही, हे असं बॉडीगार्ड वगैरे नकोय मला. त्यापेक्षा तुम्हीच थांबा ना इथे. नाही, मी नाही जाऊ देणार तुम्हाला इथून आता. ती अगदीच निरागसपणे त्याच्या हाताला विळखा घालत म्हणत होती आणि त्याच्या गालात आता मात्र हसू आलं. अगं वेडी आहेस का? तिथं माझा बिझनेस तर सांभाळावा लागेल ना मला. आणि खरं तर रजिस्टर मॅरेज झाल्यावर तुला सोबतच घेऊन गेलो असतो मी, पण मग मंजिरीला इथं सोडून येऊ शकतेस का तू? नाही नाही, माझी सख्खी बहीण आहे ती. असे कसे विचारत आहात तुम्ही? तिची माझ्यावर जबाबदारी आहे. माझ्याशिवाय तिचं कोणी आहे का? शिवाय तिचं हे शाळेचं 10वीचं वर्ष, हे चूक आहे. अगं हो, मग मी तेच म्हणतोय. तिची 10वी होईपर्यंत तुला इथं राहावं लागेल अवनी. तिची 10वी झाली की मी तुमच्या दोघींनाही सोबत घेऊन जाणार आहे. हा माझा शब्द आहे. पण तोपर्यंत सगळं सांभाळशील? थोडे दिवस Avani, please try to understand. तो त्याच्या प्रेमभऱ्या डोळ्यांनी तिला पाहत म्हणाला.
ठीक आहे. बापरे, म्हणजे आणखी 6 महिने इथे काढायचे तर? ती तिची मान भलतीकडे वळवत शून्यात हरवत म्हणाली. खरं तर तो दूर तिकडं शहरात आणि इकडं ती अशी गावी असं दूर राहणं आता तिलाही अवघड वाटत होतं, पण आता ऑप्शन तरी कुठं होता? ए अवनी, काय झालं? अशी हरवलीस का? सॉरी ना, सध्या माझ्या हातात जेवढं आहे तेवढं करतोय मी. तुझ्यासाठी लगेच निघालो तिथून, तुझा फोन आल्यावर तिथं थांबूच शकत नव्हतो यार. तुला पाहिलं तेव्हा जीवात जीव आलाय माझ्या, माहितीये? मला माहितीये. तुम्ही आलात हेच खूप आहे माझ्यासाठी. मग आता ठीक आहेस का? आणि धीरजवर माझा पूर्ण विश्वास आहे, तो तुला काही होऊ देणार नाही. आणि तसाही आता संग्रामचाही प्रश्न मी बरोबर निकालात लावतो, तू काळजी करू नकोस. ठीक आहे, ती म्हणाली आणि क्षणभर दोघांत शांतता पसरली. काय बोलणार होते दोघं? सध्या जे चाललंय ते चालू देणं गरजेचं होतं. पण मग आता पुन्हा परवा येणार आहात का तुम्ही? हो, यावं तर लागेल. माझ्या अवनीसोबत लग्न करायचंय तर तेही तर महत्वाचं आहे, तो म्हणाला आणि तिच्याशी तेवढ्यातून नजरानजर झाली. तशी तिने नजर खाली वळवली. दोघात पुन्हा शांतता पसरली होती, कारण दोघांच्या हृदयात लग्नाच्या फक्त विचारानेही हलचल होऊन गेलेली. काही क्षण तिथं बसून क्षितीज उठला. बरं अवनी, मी आर्यशसोबत थोडं बोलून आलो. तिला सांगून तो आर्यशला काही गोष्टी समजावायला बाहेर निघून आला आणि आर्यशला घेऊन वर रूममध्ये आला. Don't worry bro, मी त्याला चांगलाच धुतलाय. मला नाही वाटत आता तो आणखी काही हालचाल करेल, अन केली तर मी त्याला आता सोडत नसतो. Yeah, I know Aryash. See, माझं ऑलरेडी ठरलंय. तिच्या छोट्या बहिणीची 10वी झाली की मी त्या दोघींची राहण्याची सोय पुण्यात करतोय. तोपर्यंत तिची काळजी घेशील. धीरजलाही मी सगळं समजावलंय आणि हो, आता प्लीज मागच्या वेळी सारखा त्याला काढून टाकू नकोस. अरे ब्रो, लास्ट टाइमची गोष्ट वेगळी होती, तुला माहिती आहे ना. सॉरी ना यार. It's okay. हे 6 महिने फक्त कसे तरी काढावे लागतील. मलाच नाही माहीत मी कसा काढणार आहे. तो डोळे मिटून तोंडातच पुटपुटला आणि त्याने मोठा सुस्कारा सोडला.
आणि हो, मी ते बंगलोचं बांधकाम दिलंय ते वेळोवेळी जाऊन पाहतोयस ना? हो ब्रो, आता बऱ्यापैकी वेग आलाय कामाला. हो ना, गुड. कारण पुढं मागं तिथं जाऊन राहता येईल तुला. म्हणजे ब्रो, आता मी कायम इथेच राहणार का? आर्यशने किंचित तोंड बारीक करत विचारलं. अरे असं नाहीये, आणखी काही दिवस फक्त. एकदा का इथं सगळं सेट झालं की मग येऊन जाऊन केलं तरी चालेल. आणि तिथंही मला तुझी गरज लागणार आहे. एकटा सगळं नाही करू शकत आहे हा मी. तसंही कबीर अंकललाही पोलीस लवकरच पकडतील. Oh that's good, thanks bro. By the way, थोड्या वेळाने मी निघेन. पण ब्रो, परवाच तर येणार होतास ना? आज आला नसतास तरी चाललं असतं. तशी ही परिस्थिती हातात आलेली आपल्या. मीही होतो ना इथे. हो, पण तिला सुखरूप पाहिल्याशिवाय मलाच राहवलं नाही रे. तो अस्वस्थ होत खिशात हात घालत म्हणाला. मी समजू शकतो. क्षितिज साहेब, तिने चहा बनवलाय तुमच्यासाठी, येताय ना खाली चहा घ्यायला? शिवराम सांगत वर आलेला. हो आलोच, चल आर्यश. त्याच्या खांद्यावर हात टाकून तो आर्यश सोबत खाली निघाला. चहा झाल्यावर काही वेळ तिथेच थांबून धीरजला तिथंच ठेवून क्षितिज पुन्हा पुण्याला जायला निघाला. खरं तर त्याचाही पाय निघत नव्हता तिथून, पण जड अंतकरणाने तिलाच कसं तरी समजावलेलं त्याने, मग त्याला तिच्यासमोर असं डल होऊन चालणार नव्हतं. ते 2-3 दिवस असेच निघून गेले आणि आज कोर्ट मॅरेजचा दिवस उजाडलेला. क्षितिज आज ठरल्याप्रमाणे रजिस्टर मॅरेजसाठी तिकडं गावाजवळील कोर्टात पोहोचणार होता आणि तिकडून आर्यश, अवनी आणि मंजिरी बाकी सगळ्यांना घेऊन तिथं पोहोचणार होते. आज ऐनवेळी जान्हवी ही क्षितिजसोबत यायला तयार झालेली. तसंही तिचा लाडका मुलगा तिला सोडून रजिस्टर मॅरेज करणार हे तर होणं अशक्यच होतं. अखेर सर्वात आधी क्षितिज आणि जान्हवी कोर्टात पोहोचले. अवनी अजून आली नव्हती. क्षितिज, सगळं ठीक आहे, तू रजिस्टर मॅरेज करतोयस, पण कार्तिकला कुठून कळालं तर काय करणार आहेस? आणि मीही तुला सोबत करते हे त्याच्या लक्षात आलं ना तर बहुतेक माझंही काही खरं नाही. मॉम, नाही होणार असं काही. तू असं निगेटिव्ह विचार का करत आहेस? कारण मला काळजी वाटते. अरे ते बघ, आले बहुतेक ते सगळे. जान्हवीला दुरूनच आर्य सोबत अवनी आणि अनेक जण येताना दिसले तसं ती क्षितिजचं लक्ष वळवत म्हणाली. क्षितिजचं लक्ष त्या दिशेने गेलं आणि अवनी आज नीटनेटकी आलेली. ती फार सुंदर दिसत होती. तो क्षणभर तिलाच पाहत राहिलेला. एवढ्यात जान्हवीने त्याच्या खांद्यावर टॅप केलं.
चला, आली एकदाची अवनी, निघायचं का आता आत? अवनीला पाहून त्याच्या चेहऱ्यावर पसरलेला आनंद पाहून ती हसतच क्षितिजला म्हणाली, हं, हो हो. जान्हवीकडून चोरी पकडल्यासारखी झाल्याने चेहऱ्यावर पसरलेल्या ब्लशसह नजर चुकवत तो म्हणाला आणि हातातला गॉगल त्याने डोळ्यांवर चढवला आणि तो वळला. आता मात्र त्याने मागे वळून काही पाहिलंच नाही. मॉम होती ना सोबत. आजचा पार्ट इथंच संपलेला आहे. आज अवनी आणि क्षितिजचं कोर्ट मॅरेज होईल. असं झालं म्हणजे मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यासारखंच असेल. बघूया पुढं जाऊन हा मंगळ काही प्रॉब्लेम तर क्रिएट नाही ना करणार या दोघात, कारण श्रावणी आणि श्रावणीचे वडील तर टपलेले आहेत. ऐकत रहा अनकंडिशनल लव्ह, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.